नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला एका अत्यंत आनंदाच्या बातमीबद्दल सांगायचं आहे. आज सकाळीच ही बातमी आली की कतार या पश्चिम आशियातल्या देशामध्ये आपल्या आठ नेव्हीतल्या ऑफिसर्स आणि सेलर्स यांना कतारी सरकारने हेरगिरीच्या आरोपाखाली पकडलं होतं आणि पकडून त्यांना आधी फाशीची शिक्षा सुनावली होती. हेरगिरी केली आणि त्यांनी सांगितलं आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे की या लोकांनी आमची रहस्य शत्रूला तेल अवीवला विकली असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांना सरळ सरळ फाशीची शिक्षा दिली. परंतु आज अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची आहे की त्या आठी जणांना सोडून देण्यात आलेलं आहे. कतारच्या कोर्टाने त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे आणि त्यातले सात जण तर भारतात परत देखील आलेले आहेत. काय आहे ही सगळी घटना, याच्याबद्दल आपल्याशी मला थोडंसं बोलायचं आहे. तसं पाहिलं तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही याच्यावरती एक व्हिडिओ केला होता. या संपूर्ण केसवर मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यावेळेला सांगितलं होतं की आपण काळजी करण्याची गरज नाही आहे, पंतप्रधान narendra modiंचं हे सरकार आहे, कुठल्याही भारतीय माणसाला परदेशामधल्या कोर्टामध्ये शिक्षा झाली आणि ती विनाकारण शिक्षा झाली तर narendra modi आणि त्यांचं सरकार काय वाटेल ते प्रयत्न करतील, जंगाजंग पछाडतील, पण त्यांना निर्दोष सोडवून परत आणतील. आणि मी तेव्हा सांगितलेली भविष्यवाणी आज नेमकी खरी घडलेली आहे. काय ही सगळी घटना आपण जाणून घेऊया. पहिल्यांदा एक कतारमध्ये एक कंपनी आहे, अल्दाहरा ग्लोबल टेक्नॉलॉजीज लिमिटेड या नावाची एक कंपनी कतारमध्ये होती. त्या कंपनीचं काम असं होतं की कतारी नेव्हीच्या लोकांना वेगळ्या वेगळ्या प्रकारची ट्रेनिंग्स द्यायची आणि त्याच्याशिवाय कतारला तेव्हा इटलीमधनं एक लहान आकाराची, मध्यम आकाराची पाणबुडी विकत घ्यायची होती. त्या पाणबुडी विकत घेण्याबद्दल कतार सरकारला ॲडव्हाईस करायचं की ती पाणबुडी चांगली आहे, वाईट आहे, किंमत कशी आहे, ही डील कशी करावी, मेंटेनन्सची कॉन्ट्रॅक्ट काय करावी वगैरे अनेक गोष्टी असतात. फार कॉम्प्लेक्स गोष्ट असते ही. तर हे सगळं करण्याकरता या अल दहारा कंपनीकडे जवळजवळ सत्तर लोकांचा स्टाफ होता आणि त्या सत्तर लोकांच्या स्टाफमधले बहुतांशी सगळे भारतीय नौदलातले लोक होती. काही ऑफिसर्स होती, काही सेलर्स होते आणि त्याचा जो सी ई ओ होता या कंपनीचा, तो सी ई ओ त्याचं नाव होतं खमीस अल आजमी. अशी ही कंपनी आणि यांच्याकडे कतार सरकारची कॉन्ट्रॅक्ट्स होती नेव्हीच्या ट्रेनिंगची वगैरे. तर अचानक आपल्या इथे बातमी आली की ऑगस्ट बावीसमध्ये, म्हणजे जवळजवळ दीड वर्ष झालं या घटनेला, बावीस दोन हजार बावीस सालच्या ऑगस्टमध्ये अशी बातमी पसरली की कतार सरकारला असं कळलेलं आहे की या कंपनीतल्या आठ लोकांनी, या कंपनीचे जे एम्प्लॉईज होते त्या आठ लोकांनी हेरगिरी केलेली आहे आणि कतारची काही गुपितं इतर देशांना विकलेली आहेत, अशा प्रकारची बातमी. आमच्याकडे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे आणि म्हणून यांना पकडलं. बावीस ऑगस्ट दोन हजार बावीसला त्यांना अरेस्ट केली, पकडलं त्यांना. ऑक्टोबरमध्ये, अर्थात असं पकडलं, एखाद्या परदेशी नागरिकांना जेव्हा असं पकडलं जातं तेव्हा तातडीने जर तो देश ज्या देशाचे ते ओरिजिनल नागरिक असतात तो देश जर आपल्या नागरिकांच्या सुरक्षेबद्दल सावध आणि संवेदनशील असला तर पहिली गोष्ट आपण जे सांगतो की आमच्या कॉन्सल जनरलला या तुरुंगातल्या लोकांना भेटायची व्यवस्था द्या. त्याला कॉन्सुलर ॲक्सल म्हणत ॲक्सेस म्हणतात. तर हा कॉन्सुलर ॲक्सेस आपण कतार सरकारकडे मागितला आणि त्यांनी तो आपल्याला ऑक्टोबरमध्ये, बावीस सालच्याच ऑक्टोबरमध्ये त्यांनी तो आपल्याला कॉन्सुलर ॲक्सेस दिला. कॉन्सुलर ॲक्सेस दिल्यानंतर आपण आपल्या लोकांची गोष्ट जाणून घेतली आणि तेवीस मार्चला, म्हणजे बराच वेळ गेला मध्ये, ऑक्टोबर ते मार्च, तेवीस मार्चला प्रत्यक्ष खटला ते मार्च दोन हजार तेवीस साली तो प्रत्यक्ष खटला सुरू झाला आणि सव्वीस ऑक्टोबर तेवीसला कतारी कोर्टाने त्यांना फाशी जाहीर केली की आम्हाला पूर्ण पुरावा मिळालेला आहे. बरं, याच्यातली माहिती आपल्याला काही दिली नव्हती, हे सगळं कतारी कोर्टाने स्वतःच ठरवलं आणि त्यांना फाशी जाहीर केली. आता कोण होते हे लोक? ही लोकं सिनियर ऑफिसर्स होती हो. त्यांचा जो मॅनेजिंग डायरेक्टर होता या अल <clears throat> ही जी कंपनी आहे अल दहारा ग्लोबल टेक्नॉलॉजीज, याचा मॅनेजिंग डायरेक्टर होता कमांडर पूर्णेंदू तिवारी. त्याच्याबरोबर इतर जी लोकं होती, commander Amit Nagpal, commander S K Gupta, commander B K Verma, commander Sugunakar Pakala, आणखीन दोन कॅप्टन पण होते. कॅप्टन ही फार मोठी पोस्ट असते भारतीय सैन्य नौदलातली, कुठल्याही नौदलातली. कॅप्टन नवतेज गिल आणि कॅप्टन सौरभ वशिष्ठ, ही सगळी ती लोकं होती. आणि त्यांच्याबरोबर एक सेलर होता, त्याचं नाव होतं सेलर रागेश गोपाकुमार. या सगळ्या टोटल आठ लोकांना असं त्यांनी त्यांच्यावरती आरोप ठेवला आणि फाशीची शिक्षा जाहीर केली. एक लक्षात घ्या की यांच्यातले जे कमांडर पूर्णेंदू तिवारी होते त्यांना दोन हजार एकोणीस साली भारत सरकारने प्रवासी भारतीय सन्मान हा पुरस्कार दिला होता. प्रवासी भारतीय सन्मान हा पुरस्कार अत्यंत महत्त्वाचा आणि अतिशय विशिष्ट लोकांनाच फक्त दिला जातो, जे परदेशात राहणारे भारतीय आहेत, ज्यांना नॉन रेसिडेंट इंडियन आपण म्हणतो, म्हणजे भारतीय नागरिक आहेत पण कामानिमित्त परदेशात असतात. त्यांनी जर भारताच्या करता भारत देशाचं मान उंच करणारी काही चांगली कामगिरी केलेली असली तर त्यांना हा पुरस्कार दिला जातो. तर असा हा पुरस्कार कमांडर पूर्णेंदू तिवारींना आपल्या सरकारने एकोणीस सालीच दिला होता आणि बावीस साली कतारनी त्यांच्यावरती आरोप ठेवला, त्यांना फाशीची शिक्षा दिली. मग अर्थात सरकारनी, भारत सरकारने त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि आपण ते तेवीस सालच्या नोव्हेंबरमध्ये सरकारने ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि भारतीय सरकारने अपील केल्यानंतर या फाशीच्या शिक्षेचं त्यांनी तुरुंगाच्या शिक्षेत कन्व्हर्जन केलं. सुरुवातीला ते म्हणले पर फाशी नाही देणार, आम्ही यांना तुरुंगात ठेवू, आणि तीन वर्ष ते पंचवीस वर्ष अशा वेगळ्या वेगळ्या शिक्षा या सगळ्यांना जाहीर केल्या. अर्थात आपण काही ते ॲक्सेप्ट केलं नाही आणि आप त्यांनी सांगितलं होतं की नोव्हेंबर तेवीसमध्ये आम्ही शिक्षा दिली आणि तुम्हाला साठ दिवसात अपील करायला लागेल. कतारच्या सेसेशन कोर्ट म्हणून त्यांचं जे मुख्य कोर्ट आहे त्यांच्यापुढे अपील करायचं होतं. आपले एक्सटर्नल अफेअर्स म्हणजे परराष्ट्र मंत्रालयाचे एक प्रवक्ते होते रवींद्र जायस्वाल, त्यांनी सांगितलं होतं आम्ही तातडीने अपील करतोय. याच्या अगोदर एस जयशंकर आपले परराष्ट्र मंत्री त्यांनी या साही आठी लोकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना सांगितलं होतं तुम्ही काही काळजी करू नका, भारत सरकार संपूर्णपणे प्रयत्न करतील आणि यांना तिथून सोडवून आपण भारत देशात परत आणू, हे आश्वासन त्यांनी दिलं होतं. मी सुरुवातीपासूनच सांगत होतो की narendra modi आणि त्यांचं सरकार अतिशय संवेदनशील आहे आणि त्यांना आपल्या देशातल्या नागरिकांवरती जर कुठे काही अन्याय झाला तर ते त्यांच्या मदतीला आकाशपाताळ एक करतील. आपण अभिनंदनच्या वेळेला बघितलेलं आहे की अभिनंदन आपला जो पायलट होता जो पाकिस्तानामध्ये त्याच्या विमानाला अपघात झाला बालाकोट ॲक्शनच्या वेळेला आणि त्याला पाकिस्तान सरकारने पकडलं, मोदींनी त्यांना अठ्ठेचाळीस तासात सोडवून आणलेलं आहे, पाकिस्तानला काही एक करता आलेलं नाही. त्यावेळेला ॲक्च्युली दोन पायलट पडले होते, अभिनंदननी जे एफ सिक्स्टीन पाडलं होतं त्याचाही पायलट पडला होता. तो पडलेला पायलट पाकिस्तानामध्ये पाकिस्तानी नागरिकांनी त्यालाच हिंदी पायलट समजून ठार मारलं होतं. सुदैवाने अभिनंदन बचावला होता आणि त्याला व्यवस्थित परत आणलं. पाकिस्तान सरकारची हिंमत झाली नाही त्याला काही शिक्षा करण्याची. अशी वर्णनं आहेत की त्यावेळेला कमा त्यांचे प्रमुख जे बाजवा होते त्यांचे पाय थरथर कापत होते ही भाषण करताना, कारण मोदींनी काहीतरी त्यांना फार सज्जड दम भरला होता की अभिनंदनला काही झालं तर परिणाम भयंकर वाईट होतील. मोदींनी काय दम भरला होता हे त्यांनी कधीच उघड केलं नाही, अशा गोष्टी उघड करायच्या नसतात. परंतु हिंमत या देशाची आणि या देशाच्या सरकारची संवेदनशीलता आणि आपल्या लोकांच्या पाठीमागे उभे राहण्याची शक्ती ही तेव्हा पाकिस्तानने देखील अनुभवली होती. तर या आपल्या गोष्टीकडे तर रवींद्र जायस्वालनी सांगितलं की आम्ही याच्यावरती काम करतोय, आम्ही अपील करतोय. त्याप्रमाणे त्यांनी अपील केलं आणि त्यानंतर आज आपल्याला ही बातमी आली की कतारी कोर्टाने त्यांची नुसती शिक्षा रद्द केली असं नाही, त्यांना मायदेशी परत पाठवलेलं आहे. यातले सात लोक मायदेशी ऑलरेडी परत आलेले आहेत. कमांडर पूर्णेंदू तिवारी अजून कतारमध्ये काही कागदपत्रांची पूर्तता करायची, कारण ते मॅनेजिंग डायरेक्टर होते ना त्या कंपनीचे, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी कागदपत्रांची पूर्तता करायची, ते करायला ते थांबलेत आणि तेही उद्या परवापर्यंत परत येतील. हा जो त्यांचा सी ई ओ होता हा बहुतेक कुवेती होता, अल आझमी, खा खमीस अल आझमी. हा जेव्हा त्यांना सोडवायला म्हणून गेला तेव्हा कतारी सरकारने त्यालाही पकडून धरलं होतं.
पण त्याची दोन महिन्यानंतर त्याला तुरुंगात टाकलं होतं, पण त्याची दोन महिन्यानंतर त्यांनी जामिनावर मुक्तता केली. तो अरबी होता, त्यामुळे त्याला त्यांनी फार सजा दिली नाही, त्याला जामिनावरती त्याची मुक्तता केली. आता तर असं दिसतंय ही सगळी केसच रद्दबातल होईल, ही लोकं सुखरूप घरी परत आले. ते परत आल्यानंतर त्यांचे भारतीय भारताच्या विमानतळावरती इंटरव्ह्यू झाला. त्या इंटरव्ह्यूत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमची सुटका ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वैयक्तिक करिश्म्यामुळे झालेली आहे. त्यांनी स्वतःहून याच्यात लक्ष घातलं आणि त्यामुळे आम्ही आज परत आमच्या कुटुंबाला येऊन भेटू शकलो आहे. त्याबद्दल त्यांनी मोदींना शतशः धन्यवाद दिलेले आहेत. इथे आपल्या लक्षात येतं की देशाचा पंतप्रधान, देशाचे परराष्ट्रमंत्री आणि देशाची सगळी जनता अशा प्रकारे जर आपल्या कुठल्याही नागरिकांवरती अन्याय झाला तर त्यांना सोडवून आणण्याकरता आकाश पाताळ एक करतं. पण हे दोन हजार चौदा साली मोदींचं सरकार आल्यानंतरची कहाणी आहे बरं का. तुम्हाला आठवत असेल कदाचित की एकतीस ऑक्टोबर दोन हजार दोन मे दोन हजार तेरा साली जेव्हा सरकार यू पी एचं होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि अँटनी हे मला वाटतं तेव्हा डिफेन्स मिनिस्टर होते. यांच्या पंतप्रधान काळामध्ये आपला एक मनुष्य, एक शीख आपला तरुण पाकिस्ताननी तुरुंगात टाकला होता, सरबजीत सिंग म्हणून. त्या सरबजीत सिंगची सुटका तर करणं दूरच, तुरुंगातच इतर कैद्यांनी त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर तो कोमामध्ये गेला, म्हणजे आधी त्याच्यावरती हल्ला केला, हल्ला केल्यावर तो कोमामध्ये गेला. भारत सरकारने पाकिस्तानला विनंती केली की त्याला उपचाराकरता तरी आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे चांगले डॉक्टर्स आहेत, पाकिस्तानकडे चांगले डॉक्टर्स नाही आहेत. उपचाराअभावी तो तिथे मरण पावला. यांनी काही केलं नाही. भारत सरकार तेव्हाचं जे होतं, काँग्रेसचं सरकार होतं, मुद्दा मी सांगतो आपल्याला, त्यांनी काहीही केलं नाही. असंच एक सांगितलं जातं की सिमला करार जेव्हा झाला तर सिमला करारामध्ये इंदिरा गांधींनी भुट्टोच्या आग्रहास्तव त्र्याण्णव हजार पाकिस्तानी युद्धकैदी सोडून दिले, परंतु आपले जे युद्धकैदी त्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या तुरुंगात होते, सात आठशे काहीतरी होते, त्यांच्यापैकी एकाच्याही सुटकेकरता साधी मागणी देखील केली नाही. ही अनास्था, आपल्या स्वतःच्या नागरिकांबद्दलची अनास्था जी काँग्रेस सरकारची होती ती एकीकडे बघा आणि एकीकडे narendra modi सरकारने आकाशपाताळ एक करून आपले अडकलेले लोक कसे सोडवून आले आणले ते बघा. कतारमध्ये आज सात लाख भारतीय लोक काम करतायत. काय वाटलं असेल त्या भारतीयांना जेव्हा असं त्या असे आपल्या देशबांधवांना खटल्यामध्ये पकडून धरलं होतं? असे पकडून धरलेले आपले जे लोक होते त्यांचं काय होईल याबद्दल काहीही अनिश्चितता होती, सगळे घाबरलेले होते तेव्हा. पण आता सगळ्यांना विश्वास मिळाला आहे की जसे आपण भारताचे नागरिक म्हणून परदेशात जाऊन नोकरी करतो, परदेशी चलनामध्ये पैसे कमवतो, ते पैसे भारतात येतात, भारताचा परकीय चलनाचा साठा वाढतो, आपण हे देशभक्तीचंच काम करत असतो. अशा वेळेला आपल्यावर जर काही संकट आलं तर आपलं सरकार आपल्या पाठीशी उभी राहील.
हे खात्री ही खात्री आपल्या नागरिकांना आता मिळते, आत्ता मिळालेलीच आहे. यापुढे आपले भारतीय नागरिक अधि अधिक अभिमानाने आणि शाश्वत पद्धतीने परदेशात राहून आपलं जीवनयापन करू शकतील, आपली नोकरी करू शकतील, आपला व्यवसाय करू शकतील. कारण भारत सरकार, तेही नरेंद्र मोदींचं खंबीर भारत सरकार आपल्या मागे आहे. आपल्या केसाला धक्का लावण्याची कोणाचीही शामत होणार नाही, या प्रकारचं खात्री, या प्रकारचा विश्वास हा त्यांना मिळालेला आहे. भारत सरकारचं याबद्दल करावं तेवढं अभिनंदन थोडंच आहे फार. आणि मी तेव्हा एकतीस ऑक्टोबरच्या व्हिडिओत सांगितलं होतं की या गोष्टींना वेळ लागतो. हे डिप्लोमॅटिक चॅनल असतात, डिप्लोमॅटिक चॅनल, ब्युरोक्रसी, नोकरशाही या सगळ्यातनं घटना प्रत्यक्ष घडायला वेळ लागतो. आपण धीर सोडता कामा नये. नक्की narendra modi आणि त्यांचं सरकार या लोकांना परत आणेल आणि त्याप्रमाणे घडलेलं आहे, त्या लोकांना परत आणलेलं आहे. ऑक्टोबरपासनं आज फेब्रुवारी उजाडला, म्हणजे तीन ते पाच महिन्यामध्ये narendra modi सरकारने यांना परत आणलेलं आहे. तर हे सगळं मला सांगायचं होतं. आपलं सरकार आपल्या नागरिकांबद्दल किती संवेदनशील आहे, आपल्या नागरिकांचं रक्षण करण्याबद्दल आपल्या सरकारची तळमळ किती आहे ते यावरनं दिसतं. एकच छोटी गोष्ट सांगायची आहे. असेच आपले एक नेव्हीचेच कमांडर कुलभूषण, जे कुलभूषण जाधव हे सध्या पाकिस्तानच्या तुरुंगात खितरत पडलेले आहेत. त्यांना इराणमधनं पळवून नेण्यात आलं होतं, पळवून त्यांना पाकिस्तानात नेलं बलुचिस्तानमधनं आणि त्यांच्यावरती खोटा आरोप ठेवून त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्यांना ते फाशीच देणार होते. भारत सरकारने त्यांचीही केस लढवली. हरीश साळव्यांनी त्यांची केस इंटरनॅशनल कोर्टात लढवली आणि हरीश सर्व साळवे यांनी त्याच्याकरता एकही पैसा घेतलेला नाही. ती लढवून त्यांनी त्यांची ती फाशी फाशीची शिक्षा थांबवली आणि आत्ता ती केस पेंडिंग आहे. माझी खात्री आहे की narendra modi सरकार लवकरच पाकिस्तानमधनं कुलभूषण जाधव यांना सुरक्षितपणे परत आणतील. ते आल्यानंतर आपल्या वाशीतल्या आपल्या कुटुंबियांना भेटतील. आपण त्या दिवसाची सुद्धा आनंदाने वाट बघूया. आणि याबद्दल पंतप्रधान narendra modi आणि त्यांचं संपूर्ण सरकार यांचं अगदी मनाच्या हृदयाच्या तळापासनं मी अभिनंदन करतो. आमचा संबंध tarun bharat परिवार या उत्तम घटनेबद्दल भारतीय सरकारचं अभिनंदन नुसतं करतो एवढंच नव्हे, या आठी लोकांच्या घरच्या लोकांनासुद्धा त्यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांना शुभचिंततो. इथे मी हा व्हिडिओ थांबवतोय. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमचा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा अजून आपण दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला पोस्ट झाल्या क्षणी आपल्याला त्याची बातमी मिळू शकेल. आपण हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. आपल्या कमेंट्स या व्हिडिओवरती काय असतील त्या येऊ देत, त्या पाहायला आम्हाला अतिशय आवडतील आणि त्यातने आम्हाला हुरूप येतो. तेव्हा धन्यवाद आणि नमस्कार.